जळगाव जिल्ह्यातील पाचोरा येथे सोशल मीडियावर रीलच्या माध्यमातून भाईगिरी करणं तरुणाला चांगलंच महागात पडलंय. भाईगिरी करणाऱ्या तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेत चांगलीच अद्दल घडवली आहे. राजू बागुल असं या तरुणाचं नाव असून पाचोरा बस स्थानक परिसरात रीलच्या माध्यमातून भाईगिरी करत या तरुणानं सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट केला होता.
अरे सोडून द्या अप्पा मला मारायचे बाप, तुमचा पण टॉपचा अण्णा, मी तुमचा पण बाप. हॅशटॅग खबरदार बोले.
त्यानंतर पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर त्यानं जाहीर माफी मागितली. त्यावर पोलीस काय म्हणाले पहा.
अ, पाचोरा शहरातील अ, विशेषतः तरुणांना अ, पाचोरा पोलीस स्टेशनतर्फे तसेच जळगाव पोलीस दलातर्फे एक आवाहन करण्यात येत आहे की अ, तरुणाईमध्ये मोठ्या प्रमाणात सोशल मीडियाचा वापर करणं सुरू आहे आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून इंस्टाग्राम असो, फेसबुक फेसबुक असो, असो व्हॉट्सॲप याद्वारे रील तयार करून अ, ते फॉरवर्ड करून टॅग करायचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलेले आहे. तर बरेच असे अ, असं घडून घड घडत आहेत, गुन्हे घडत आहे की हे रील पुन्हा दुसऱ्याला टॅग करण्यात येत आहे, त्यामुळे स समोरच्याला राग येतो, त्या रागातून गुन्हे घडण्याचे प्रमाण वाढलेले आहे. तसेच आपल्या रील्समुळे एखाद्या अ, समाजाच्या धर्माच्या अ, भावनाही भडकतील अशा प्रकारचे कोणतेही रील अ, तयार करणार नाही. अन्यथा असे तयार केलेले आम्हाला आढळले रील तर त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येणार आहे.
रात्रीचं किती वाजेपर्यंत?
तसेच पाचोरा शहरातील अ, विनाकारण फिरणारे जे तरुण आहेत अकरा वाजेनंतर, तर अ, त्यासाठी मोठ्या प्रमाणात आम्ही मोहीम तर सुरू केलेली आहे. तर यापुढे अकरा वाजेनंतर विनाकारण अ, शहरामध्ये फिरणारे तरुण जर आढळले तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे.
हो.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
आता पत्रकार डायलॉग आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, Social Media आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.